हॉटेलचं सगळं आवरल्यानंतर मी गाडी काढली आणि पहिल्यांदा पंपावर आलो.
टाकी फुल केली.
गणपती बसायला मोजून पाच सहा दिवस राहिला तर आणि घरातली मूर्ती अजून बुक केली नव्हती. आज कसल्याही परिस्थितीत मूर्ती बुक करायची एवढंच डोक्यात ठेवलेलं. वाईट दोन तीन ठिकाणी मूर्त्या बघितल्या, पण सगळीकडच्या मूर्त्या बऱ्यापैकी बुक झालेल्या आहे. मग काय, विष्णू आर्ट्स मधल्या मूर्त्या बघायला चक्री करत आम्ही निघालो शेलारवाडीला. महत्वाचा विषय म्हणजे यांच्याकडे शाडूच्या मूर्त्या असतात. इथं आल्यानंतर बऱ्याच मूर्त्या बघितल्या, पण बऱ्यापैकी सगळ्या मूर्त्या बुक झालेल्या. आता इथपर्यंत आलोय म्हणलं तेवढाच व्हिडिओ दोन तीन काढावे. मूर्तिकारांबरोबर बोलल्यानंतर कळलं की पुढच्या वर्षीच्या एकशे अठरा मूर्त्या त्यांच्याकडे ऑलरेडी बुक आहेत. मग काय, तिथनं गाडी काढली आणि आम्ही आलो डायरेक्ट पसरणी गावातल्या कारखान्यात. घरातल्या मूर्ती बरोबरच आपल्याला इथं मंडळांच्या पण मूर्त्या बघायला मिळाल्या. तिथल्या मूर्त्या बघून आम्ही शेजारी असलेल्या दुसऱ्या कारखान्यात दिशेने निघालो. इथं पण आपल्याला भरपूर मूर्त्या बघायला मिळाल्या. शेवटी आम्ही परत वाईत आलो. जशा मूर्त्या आम्हाला शेलारवाडीमध्ये बघायला मिळाल्या तशाच मूर्त्या आम्हाला वाईमध्ये पण बघायला मिळाल्या. यंदा जरा बुकिंगला उशीर झाल्यामुळे आम्हाला पाहिजे अशी मूर्ती मिळत नव्हती. शेवटी एका स्टॉलवर आम्हाला मूर्ती आवडली, मग ती आम्ही बुक केली. तुम्ही पण तुमच्या घरच्या बाप्पांची मूर्ती बुक केली का नाही ती मला कमेंट करून सांगा.